तर बघा काय सूचना आलेली आहे पवित्र पोर्टलला. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक, शंका समाधान. पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत असलेली शिक्षक पदभरती शासनाच्या प्रचलित तरतुदीनुसार करण्यात येत आहे. याबाबत माननीय न्यायालयामध्ये दाखल विविध याचिकांमध्ये देखील पदभरती शासनाच्या प्रचलित धोरणानुसार असल्यामुळे ती सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. पात्र अभियोग्यताधारकांनी पवित्र पोर्टलवर मुलाखतीशिवाय व मुलाखतीस अशा दोन प्रकारापैकी कोणत्याही एका प्रकारचे प्राधान्यक्रम लॉक केले असतील तर उमेदवार पदभरतीसाठी त्या त्या लॉक केलेल्या प्राधान्यक्रमासाठी विचारात घेतला जाईल. काही अभियोग्यताधारक शिक्षक पदभरतीबाबत समाजमाध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची चुकीची माहिती पसरवत आहेत. पात्र अभियोग्यताधारकांनी अशा चुकीच्या माहितीकडे दुर्लक्ष करावे. पवित्र पोर्टलवरील न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून पदभरतीबाबत योग्य ती माहिती प्रशासनाकडून देण्यात येत आहे. समाज माध्यमावर उदाहरणार्थ टेलिग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब, इंस्टाग्राम इत्यादीवर चुकीची माहिती, स्वतःचे चुकीचे मत प्रदर्शित करून पात्र अभियोग्यताधारकांमध्ये प्रक्षोभक संभ्रम निर्माण, चिथावणी देणारे, उमेदवारामध्ये नैराश्याची भावना निर्माण करणाऱ्या व त्यांचे समर्थन करणाऱ्या विरुद्ध पोलीस विभागास निगराणी ठेवण्यास सूचना देण्यात आलेल्या आहेत. पवित्र पोर्टलमार्फत होत असलेली शिक्षक पदभरती पारदर्शी पद्धतीने करण्यात येत आहे. सदरची पदभरती भविष्यात होऊ घातलेल्या सन 2024मध्ये लोकसभा निवडणुकीपूर्वी करण्याचा प्रशासन कसोशीने प्रयत्न करीत आहे. काही अपरिहार्य कारणास्तव सदरची पदभरती लोकसभा निवडणुकीपूर्वी पूर्ण न झाल्यास प्रचलित कार्यपद्धतीनुसार ती पुढे पूर्ण करण्यात येईल. यास्तव पात्र अभियोग्यताधारकांनी याबाबत अनावश्यक चिंता करू नये. तथापि शासन निर्णय दिनांक 10/11/2022मध्ये नमूद केल्यानुसार शिक्षक पदभरती विविध टप्प्यामध्ये होत आहे. सध्या दिनांक 16 ऑक्टोबर 2023 ते 22 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये पोर्टलवर आलेल्या जाहिरातीची कार्यवाही करण्यात येत आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये येणाऱ्या जाहिरातीवरील कोण कार्यवाही भविष्यात करण्यात येईल. यास्तव पहिल्या टप्प्यामध्ये ज्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती नोंद केल्यामुळे, स्वप्रमाणपत्र अपूर्ण ठेवल्यामुळे, विविध मुदतीत स्वप्रमाणपत्र प्रमाणित न केल्यामुळे अशा विविध प्रकारच्या कारणामुळे या सध्याच्या पदभरती प्रक्रियेत सहभागी होता येत नाही, अशा अभियोग्यताधारकांना नव्याने येणाऱ्या जाहिरातीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी स्वप्रमाणपत्र पूर्ण करून दुरुस्त करून करण्याची संधी दिली जाईल, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. अभियोग्यताधारकांनी दिलेल्या मेलवर, मदत कक्षाच्या ईमेलवर एकाच प्रकारचा मेल वारंवार अथवा एका विषयाचा ईमेल अनेक अभियोग्यताधारक करतात. त्यामुळे अभियोग्यताधारकांना वेळोवेळी मदत करता येत नाही. अभियोग्यताधारकांचे सर्वसाधारण मुद्दे असल्यास तसे कळवावे, जेणेकरून त्यांना न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून आवश्यक ती कारवाई करता येईल. स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याच्या कालावधीमध्ये तसेच प्राधान्यक्रम लॉक करण्याच्या कालावधीमध्ये मदतीची आवश्यकता असल्याने परिस्थितीनुरूप विविध समाजमाध्यमावर आलेल्या संदेशास योग्य तो प्रतिसाद देण्यात येईल. तथापि आता अभियोग्यताधारकांच्या स्तरावरील कारवाई पूर्ण झाल्यामुळे वैयक्तिक स्वरूपाचा संदेश पाठवू नये, अशा संदेशाची दखल घेतली जाणार नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहे. आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.